नांदगाव खंडेश्वर पोलिसांची अवैधरित्या जनावरे गोवंश वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई. दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की एक टाटा कंपनीचा दहा चक्का ट्रक गोवंश घेऊन जात आहे. गोपनीय माहितीच्या आधारावर नांदगाव खंडेश्वर पोलीस ठाण्याचे ठाणेदार पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे साहेब यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत तात्काळ अमरावती यवतमाळ राज्य महामार्गावर शिवनी रसलापूर येथे सापळा रचून ट्रकला थांबवण्याचे प्रयत्न केले, पण ट्रक चालकांनी पोलिसांना पाहून ट्रक थांबवला नाही. तेव्हा पोलिसांनी फिल्मी स्टाईलने ट्रकचा पाठलाग करून शिंगणापूर फाट्यावर ट्रकला पकडले. ट्रकची झडती घेतली असता ट्रकमध्ये अवैधरित्या गोवंश घेऊन जात असल्याचे निष्पन्न झाले. ट्रकमध्ये तेहतीस गोवंश होते. ट्रक चालक झनकलाल हरदय सिंग मारकाम, राहणार नारी रोड, नालंदा, नागपूर. गुलाम रसूल मोहम्मद अली नबी, राहणार टेका नाका, नागपूर आणि मोहम्मद अली विकादत अली, राहणार कामठी हे तीन आरोपी ट्रकसह सापडले. ट्रक चालक व त्याच्या दोन साथीदारांना ताब्यात घेण्यात आले. गुन्हा दाखल करून पोलीस पुढील कार्यवाही करत आहे. गोवंशांना योग्य औषध उपचार करून गोरक्षण संस्थेत सोडण्यात आले. या कार्यवाहीमध्ये नांदगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे साहेब, सहाय्यक फौजदार गणेश खंडारे, सहाय्यक फौजदार चालक प्रमोद मनवा, police head constable Prashant Pokale, police constable Nikhil Mete, police constable Suryakant Kendre, police constable Nitesh Pawar यांनी कार्यवाही केली. पोलिसांनी केलेल्या कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
Mk digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा Mk digital news Maharashtra चॅनलला.